श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी mahadev म्हणजेच शंकराच्या पिंडीवर shivamuth म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी shivamuth आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी shivamuth आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला shivamuth आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला shivamuth आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. mahadev हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू आपल्या उंबरठ्यावर ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास हा होणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर mahadev किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येकजण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला mahadev आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला shivamuth अर्पण करायची आहे. श्रावणातील पहिल्या सोमवारी shivamuth आहे तांदूळ. तर आपल्याला मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही shivamuth अर्पण करायची. shivamuth अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. उंबरठा घराचे एक महत्त्वाचे अंग आहे आणि त्याला धार्मिक तसेच वास्तुशास्त्रात खूप महत्त्व आहे. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर ठेवण्यासाठी उंबरठ्याची पूजा करणं शुभ मानले जाते.
उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच उंबरठ्याची पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूने स्वतः सांगितलंय की आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये 7 वेळा माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं आणि हे काही विशेष तिथी असतात. या तिथीला जर आपण आपल्या उंबरठ्यावर काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला उद्या श्रावणातील सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. अंथरुणामध्येच आपल्याला mahadev, माता पार्वती आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आंघोळी करता आपल्याला थंड किंवा गरम पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं. तसेच आपल्याला एक बेलपत्र टाकायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. आपल्याला जर तुमच्याकडे shivlinga असेल तर शिवलिंगाची विधिवत पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आवर्जून आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे, कारण श्रावणातील सोमवारी चाली आहे विनायक चतुर्थी. त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायचे, गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं. त्यानंतर आपल्याला एक स्वच्छ कपड्याने हा सर्व जागा ज्या आहेत त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे. हे हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला उपाय जो आहे तो सुरू करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या, तसेच एक बेलपत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा कळश खाली ठेवायचा आहे. आता हा कळश डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. एक प्लेट घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा कळश ठेवायचा आहे. आता या कळशावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आणि त्यावर आपल्याला एक दिवा ठेवायचा. या दिवाकरता आपण एक मातीची पंती घ्यायची, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्यावर आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला त्या कळशावर जी आपण प्लेट ठेवलेली आहे त्यावर ठेवायचा. आता या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता जे उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन केलेलं आहे त्या उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला एक कुंकवाने स्वास्तिक सुद्धा काढून घ्यायचं. एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्या, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला गंध तयार करायचा आहे आणि असं हे कुंकवाचं स्वास्तिक आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध काढून घ्यायचं आहे.
असं स्वास्तिक उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचं स्वरूप सुद्धा मानलं जातं. आता या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. तसेच आपल्याला एक मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा कुंकवाने स्वास्तिक काढायचे आहे. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. आता जो कळश आपण बाहेर ठेवलेला आहे तो संपूर्ण दिवसभर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला काय करायचं, प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळायची 45 मिनिटं अगोदरची वेळ आणि 45 मिनिटांनंतरची वेळ, या वेळेला प्रदोष काळ म्हणतात. प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय असा वेळ आहे. तर आपल्याला या वेळेमध्येच हा पुढचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, जो तांब्याच्या कळशामध्ये आपण पाणी भरून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवला होता तो कळश तिकडनं उचलायचा आणि घेऊन जायचा बेलाच्या झाडाजवळ. बेलाच्या झाडाला आपल्याला हे जे जल आहे ते अर्पण करायचे. तसेच जो दिवा आपण प्रज्वलित केला होता तर त्या दिव्यामध्ये पुन्हा आपल्याला तेल किंवा तूप घालायचं, तो प्रज्वलित करायचा आणि तो दिवासुद्धा आपल्याला बेलाच्या झाडाजवळ प्रज्वलित करून ठेवायचा. आता हा दोन्ही हात जोडून आपल्याला महादेवाचं स्मरण करायचं आहे. हात जोडून महादेवांना प्रार्थना करायची, आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावी प्रार्थनाही करायची आहे. आता तुमच्या इथे बेलाचं झाड नसेल तर तुम्ही शमीच्या वृक्षाला सुद्धा हे जल आणि दिवा हा प्रज्वलित करून ठेवू शकता. आता तुमच्या इकडे शमीचं पण झाड नाही आहे, बेलाचं पण झाड नाही, मग काय करायचं, मग तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे जल अर्पण केलं तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो श्रावणातील प्रत्येक सोमवारी करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं वास हा होणार आहे. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर mahadev.